पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहराचे बहुतांश अर्थकारण हे वारी आधारित असल्यानं तर तालुक्याचे अर्थकारण निसर्गाच्या कृपेवर अवलंबून असलेल्या शेतीवर आधारित असल्याचंच म्हटलं जात आहे. मागील 40 वर्षापासून पंढरपूर तालुक्यातही MIDC व्हावी ही या शहर तालुक्यातील बेरोजगार तरुणांची मागणी दुर्लक्षित राहिली आहे असंच म्हटलं जातं. पंढरपूर शहरात 1984 साली बेरोजगार तरुणांनी एकत्र येत MIDC झाली पाहिजे, पंढरपुरात ITI college झाले पाहिजे या मागणीसाठी मोर्चा काढला होता. 1986 मध्ये शासनाने शहरातील खाजगीवाल्यांचा वाडा या ठिकाणी ITI सुरू केलं. मात्र MIDCची मागणी आज तागायत दुर्लक्षित राहिला आहे. मागील 2 दशकात पंढरपूर शहर तालुक्यात अनेक अभियांत्रिकी महाविद्यालये उभारली गेली. येथे स्थानिक तसेच देशभरातून विद्यार्थी दाखल होतात. मात्र स्थानिक तरुणाईच शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीसाठी मात्र स्थलांतरित व्हावं लागत असल्याचं चित्र आहे. तर तालुक्यात साखर कारखानदारीशिवाय मोठ्या संख्येने रोजगार देणारे मोठे उद्योग नाहीत. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव परिसरात MIDC होणार असल्याची माहिती आमदार समाधान आवताडे हे मागील वर्षभरापासून देत आले आहेत. मागील वर्षी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या दालनात आमदार आवताडे, मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीनंतर उद्योग विभागाचे एक पथकही पाहणीसाठी कासेगाव परिसरात आले होते. तर पुढील 2 महिन्यात MIDC साठी मंजुरी मिळेल अशी माहितीही आमदार आवताडे यांनी नोव्हेंबर 2023 मध्ये दिली होती. मात्र आज तागायत उद्योग विभागाने ठोस निर्णय घेतला नसल्याचंच दिसून आलं आहे. तर आता भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथे शासकीय मालकीच्या 322 एकर उपलब्ध जागेवर MIDC औद्योगिक वसाहत स्थापन करण्यात यावी या मागणीसाठी जोरदार पाठपुरावा सुरू केला आहे. काही दिवसांपूर्वी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना निवेदन देत मागणीही केली होती. तर सोमवारी मंत्रालयात मेंढापूर MIDC स्थापन करण्याबाबत उद्योगपती उदय सामंत व संबंधित खात्याने अधिकारी यांच्यासह बैठक झाली. या बैठकीस आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे उपस्थित होते. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मेंढापूर तालुका पंढरपूर येथे MIDC स्थापन करण्याबाबत अनुकूलता दर्शवली असल्याचं म्हटलं जात असून याबाबत त्यांनी संबंधितांना कार्यवाही करण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली आहे. आता आमदार आवताडे मागील 2 वर्षापासून पाठपुरावा करीत आलेल्या कासेगाव परिसरातील MIDCला मंजुरी मिळणार की मोहिते पाटील बंधू पाठपुरावा करीत असलेल्या मेंढापूर MIDCला मंजुरी मिळणार याबाबत मोठी उत्सुकता पंढरपूर शहर तालुक्यातील बेरोजगारांना लागून राहिली आहे.